मंडळी, सोशल मीडिया असो की रिअल लाईफमध्ये असो, सासू सुनेचं बॉन्डिंग हा नेहमीच चर्चेचा विषय असतो. त्यात दोघेही कलाविश्वातील आघाडीच्या अभिनेत्री असल्यावर चर्चा तर होणारच. अशीच मराठी विश्वातील सासू सुनेची लोकप्रिय जोडी म्हणजे मृणाल कुलकर्णी आणि शिवानी रांगोळे. विराज आणि शिवानीने तीन मे दोन हजार बावीस रोजी लग्नगाठ बांधली. त्याआधी दोघे अनेक वर्षे एकमेकांना डेट करत होते. त्यामुळे मालिकेत अक्षराचं भुवनेश्वरीशी जमत नसलं तरी खऱ्या आयुष्यात मात्र अभिनेत्री शिवानी रांगोळेचं सासूबाई मृणाल कुलकर्णीशी फार सुंदर नातं आहे. अभिनेत्री मृणाल ह्या शिवानीला सुनेपेक्षा जास्त स्वतःची मुलगीच मानतात. सुरुवातीपासून शिवानी आपल्या सासूबाईंना ताई अशी हाक मारते. त्यामुळे या दोघींच्या सुंदर बॉन्डिंगची सोशल मीडियावर नेहमीच चर्चा असते. सध्या शिवानी ही झी मराठीवरील tula shikvin changlach dhada या मालिकेत अक्षरा म्हणजेच मास्तरीनबाई हे पात्र साकारत आहे. लग्नानंतर ती या मालिकेच्या शूटिंगमध्ये पूर्णपणे व्यग्रच आहे. झी मराठीवर लवकरच दोन नवीन मालिका येत आहे. या नवीन मालिकांच्या प्रमोशनानिमित्त नुकतंच मृणाल कुलकर्णी यांनी सुनेसह एक फोटोशूट केलं. याचे काही फोटोज त्यांनी फेसबुकवर शेअर केले आहेत. शिवानी सतत शूटिंगमध्ये व्यस्त असल्याने आम्हाला तिचे लाड करायला मिळत नाही, अशी गोड खंत त्यांनी यावेळी व्यक्त केली. परंतु आज प्रेक्षकांच्या लाडक्या सोनपरीने खास पोस्ट शेअर करत सुनेला सल्ला दिला आहे. तर या पोस्टमध्ये मृणाल म्हणतायत, मास्तरीनबाई काम झकास करताय, पण खाणं पिणं तब्येत सांभाळा, नाहीतर आम्हीच शिकवू चांगला धडा, अशी पोस्ट शेअर करत मृणाल कुलकर्णीने सुनेला काळजी घेण्याचा सल्ला दिला आहे. या पोस्टवर नेटकऱ्यांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. गोड सासू सुना मस्त बोलल्या सासूबाई, तुमच्या सुनबाई अतिशय सुंदर अभिनय करतात, अशा कमेंट्स नेटकऱ्यांनी दिल्या. दरम्यान shivani rangole गेली अनेक वर्ष tula shikvin changlach dhada या मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारतात. काही महिन्यापूर्वी पार पडलेल्या झी मराठी पुरस्कार सोहळ्यातही तिने तब्बल तीन पुरस्कार पटकावले आहेत. तर या सासू सुनेच्या जोडीविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.